हे बघा, येळ झालाय, बॅटरी घेऊन व्हिडिओ करायला लागलोय. आपल्या पुरीबाई कनी अजिबात सुरक्षित नाही. तुम्ही कनी पुरीबाईने अजिबात एकटं सोडू नको जा. होय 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 होय. झाला काय विषय माहित आहे काय? वाटणं जर तुम्ही निघालेला असला सा, आपल्या कॉलेजला जाणाऱ्या पोरी एकट्या दुकट्या जर दिसल्या तर एखादी कनी ही जी बाई ती पोटूशी बाई आणि ती काय म्हणती, ताई मला चक्कर मारायला, नाहीतर ती त्या तुमच्या पुढ्यातच उरपाडी पडते. तेव्हा तिला कनी अजिबात भ्यायचं नाही. ती उरपाडी पडली तिथे काय तिथे बाळात पण येत नाही. होय होय होय. तिथं लगेच कनी शंभर नंबरवर पोलिसांनी फोन करायचा. होय, तिथल्या पोलिसांनी बोलवायचं नाही, तिला म्हणायचं बाई पोलीस स्टेशनला चल, तुला तिथं सोडतो. ती तशी पुटुशी नसती. ती तुम्हाला काय करती, धरती, एकटी घेऊन जाते कुठेतरी, तिची माणसं उभारले असतात आणि तुम्हाला किडनॅप करते. मला वाटते एक तारखेपासून दिल्लीत का कुठेतरी आठशे गणी महिला सगळ्या गायब झाल्या. आता छत्तीस दिवसात ऐंशी पोरं गायब झाल्या. काय करायचं तेव्हा? आपल्या लहान लहान बारकी कधी बारकी सारखी लेकरं आहेत, अजिबात एकटं सोडायचं नाही. नाहीतर कनी एकदा पोर हातात गेले की गेलं, गावण्याच्या मार्गावर जाईत नाही ते. रामकृष्ण हरी. बॅटरी धरून सांगावले, कळकळीची विनंती आहे. बघा, जमलं तर घ्या, पटलं तर घ्या, नाही तर सोडून द्या. रामकृष्ण हरी. चला.